खूप दिवस वेळेस विचार करतो आपला प्रीमियम स्मार्टफोन घ्यायचा किंवा एखादी प्रीमियम मोठी गाडी घ्यायची, पण आपण घेऊ शकत नाही, बजेट आडवं येतं त्याच्या. तर तुम्हाला मोबाईल खरेदी करायचा आता समजा प्रीमियम स्मार्टफोन सॅमसंगचा, जसं की हा एस ट्वेंटी फोर आहे ऐंशी हजाराचा आणि तुमचं बजेट त्याच्या पन्नास टक्क्याचं आहे, तर मित्रांनो घाबरू नका, हा मोबाईल सेलमध्ये आमच्याकडे जबरदस्त मोठा सेल आहे, पन्नास टक्क्याचा डिस्काउंट चालू आहे याच्यावर. ऐंशी हजाराचा स्मार्टफोन फक्त चाळीस हजारामध्ये जातोय. Samsung Galaxy S twenty four अडतीस हजार नऊशे नव्याण्णवमध्ये मो मोबाईल मिळतोय गाईज. लवकर लवकर गडबड करा, ऑफर फक्त दोन दिवस राहिली, या संधीचा फायदा घ्या. महाराष्ट्रातल्या भारतातल्या कोणत्याही डॉक्युमेंटला फायनान्स होते, तुमचा फुटलेला तुटलेला छोटा मोठा कोणताही प्रीमियम फोन मोबाईल एक्सचेंज होतोय. तुमच्याकडे क्रेडिट कार्ड असेल तर क्रेडिट कार्ड स्वाईप करून त्याला कॅशबॅक पण मिळेल आणि तुम्हाला E M I no cost E M I सहा महिने नऊ महिन्यापर्यंत पण करून मिळेल. तर या संधीचा फायदा घ्या. परत मोबाईल खरेदी केल्यावर दहा प्रकारचे गिफ्ट आहेत आमच्याकडे, तर मोबाईल खरेदी केल्यावर गिफ्ट घ्या, फ्री गिफ्ट, जबरदस्त ऑफर्स आहे. ही ऑफर्स पुन्हा येणार नाही आणि स्टॉक पण राहणार आहे, लिमिटेड ऑफर आहे आणि स्टॉक पण खूप लिमिटेड आहे. तर या संधीचा नक्कीच फायदा घ्या. आमचं दुकान आहे तळेगाव दाभाडे पुणे, देहूगाव पुणे आणि मुख्य शाखा आहे माऊली mobile shop Beed, Sarada centre building, stadium complex opposite. तर या संधीचा फायदा घ्या, ही ऑफर सोडू नका, पुन्हा तुम्ही पस्तावणार आहात ही ऑफर जर सोडली तर. Thank you guys.